आज आपण चाललो आहोत बालगोपाळ मित्रमंडळ म्हणजेच बालगोपाळ गोविंदा पथकाकडे. तर तर आता आपण अ, मनोगत घेणार आहोत. मयुर पथकाबद्दल तुमची जी भूमिका आहे त्या भूमिका जे किरण पाटणकर साहेब त्यांच्याबरोबर आज
ती म्हणजे हा सण हा माझ्यासाठी अस्तित्वाचा प्रश्न आहे. त्या सणामुळे या विभागाचं नाव झालं. आपली मुलं प्रयत्न करतात आहेत, फक्त शिटी मारत नाही फिरत आजूबाजूला, गरज पडली तर खालच्या थरावर उभा राहून पुरा थर कसा उभा राहून स्वखर्चातून कोणावर अवलंबून न राहता सगळ्यांनी स्वखर्चातून पैसे काढून मॅट आणली की हा मला त्याची साथ लागली तर नक्कीच तुमच्या सर्वांचे आशीर्वाद असतील, पाटील सरांचे आशीर्वाद असेल, आमच्या बजरंगबली आमच्या मागे उभाच आहे.
अथर्व, आता अथर्वला विचारूया. एक बुलंद आवाज तो तुम्ही आता इकडचा जो ऍटमॉस्फिअर बघू शकता, इकडचा जो ऍटमॉस्फिअर आहे ह्याच्यामध्ये टॉपला होता तो श्रेयस आणि जो सेकंडला होता तो आर्य. तर आता आपण विचारला, भीती नाही वाटत वर गेला की नाही? त्या आठ थरांची, त्या आठ थरांच्या ट्रायमध्ये जो टॉपला होता तो सिद्धी. टाळ्या वाजवायला पाहिजे.
शिस्त ठेवायची, उभं राहायची, कडक उभं राहायचा. ओम साई.